नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मी सुरेखा बाळकृष्ण नगरे आज आले आहे सिद्धेश्वर मंदिर machnur येथे. तर तुम्हाला मी आतलं काय काय दिसते ते दाखवते, चला आपल्याबरोबर बघायला. हे आतमध्ये असं दिसतं आपल्याला. इथून पायऱ्या आहेत, पायऱ्या उतरत उतरत खाली जायचं आपल्याला. मंदिर असं खाली आहे, तळात असल्यासारखं. हे पावलं आहेत देवबाप्पाची. इथून पायऱ्या आहेत, मोठ्या मोठ्या दगडी पायऱ्या आहेत सगळ्या. यात्रेच्या वेळेस खूप गर्दी असते. महाशिवरात्रीच्या वेळेस 3 दिवस यात्रा भरते. पायऱ्या उतरत उतरत आपण खाली उतरत आहोत. इकडे मल्लिकार्जुन मंदिर पण आहे वरती.
मल्लिकार्जुनचं मंदिर.
पायऱ्या आपल्या संपत आलेल्या आहेत. आपण आतल्या मंदिराचं प्रवेशद्वारपर्यंत पोहोचलेलो आहोत. इथून आता आतमध्ये प्रवेश होईल आपला. इथे महादेवाची पिंड आहे, हे प्रवेशद्वार आहे. हा, इकडे चपला सोडायच्यात आपल्याला. पिंपळाचं खूप मोठं झाड आहे. तिकडे दीपमाळा पण आहे. इकडे पण दीपमाळा आहे छोटीशी. असं दगडी आतून बांधून घेतले पायऱ्या वगैरे. आता आपण मंदिरात चाललेलो आहोत. मंदिर पण दगडी आहे. आपण आता मंदिरात आलेलो आहोत. हे नंदी महाराज आहेत. आता आपण सिद्धेश्वरच्या मंदिरात जात आहोत. इकडे गणपती बाप्पा आहेत. सगळं शंभो हर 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 महादेव जय. ओम नमः शिवाय. ही भीमा नदी आहे. भीमा नदीमध्ये जटाशंकरचं मंदिर आहे सिद्धेश्वरच्या इथे, पण सध्या पाणी सोडल्यामुळे इथे लॉक लावून ठेवलं आहे, नाहीतर पायऱ्या उतरून खाली त्या मंदिरापर्यंत आपल्याला जाता येतं. पाणी जर कमी असेल तर. सध्या बंद आहे, त्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही. हे मुंग्यांसाठी खायला पसरून टाकून ठेवले. तांदूळ आहे, डाळी आहेत, गहू आहेत, साखर. सिद्धेश्वरच्या इथेच इथे मल्लिकार्जुन मंदिर आहे. आम्ही जाता जाता इथे पण दर्शन घेऊन चाललेलो. खूप सुंदर आणि जुन्या काळींचं मंदिर आहे.
राधा बावरी राधा राधा करी बासरी, देवासाठी राधा बावरी. प्रीता पली नया दिवसाची, होणारा राधा परक्या घरची, राधा चालली परक्या घरी, देवासाठी राधा बावरी. राधा चालली परक्या घरी, देवासाठी राधा बावरी.
हाय, कसं छान दिसतंय बघा, सुंदर वाटतंय. नमस्कार.